लोकप्रतिनिधींच्या आपसी भांडणामुळे नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील रामटेक शहरात I P D S योजनेअंतर्गत सहा कोटींहून अधिक खर्च करून टाकण्यात आलेल्या अप्पर हाय आणि लो डक्टच्या भूमिगत केबल टाकण्याचे काम सुरू होऊन सात वर्ष पूर्ण झाली. तर हे काम अठरा महिन्यात पूर्ण करायचे होते. दोन हजार सतरामध्ये एकात्मिक ऊर्जा विकास योजना I P D S अंतर्गत रामटेक शहरातील बावीस हजार लोकसंख्येला चोवीस तास वीज देण्यासाठी वरच्या उच्च आणि निम्न डक्टच्या भूमिगत केबल टाकण्याच्या कामाचे भूमिपूजन दिनांक बारा जानेवारी दोन हजार सतरा रोजी रामटेकच्या सतरा वार्डांमध्ये करण्यात आले. हे काम नगरपरिषदेने करायचे होते. या कामाचे कंत्राट मेसर्स धनलक्ष्मी इलेक्ट्रिकल मुंबई यांच्याकडे असून त्यांना अठरा महिन्यात हे काम पूर्ण करायचे होते. मात्र आज सात वर्षानंतरही रामटेक येथील नागरिकांना भुर्दंड सोसावा लागत असून या योजनेचे सुमारे पंच्याहत्तर टक्के काम अजूनही रखडले आहे, अशी माहिती रामटेक एम एस सी बीचे कार्यकर्ता अभियंता भरत बालपांडे यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या अयशस्वी योजनेबाबत विभागाकडून प्रतिक्रिया मागण्यास प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यांच्याकडून तोंडी माहिती देण्यात आली व त्यांनी कॅमेऱ्यासमोर काहीही बोलण्यास नकार दिला. CT India News करिता प्रतिनिधी विजय चिलकुरी.
रामटेक शहरातील सतरा वार्डमध्ये अंडरग्राऊंड केबल आणि ट्रान्सफॉर्मर व्हावे या उद्देशाकरिता बारा जानेवारी दोन हजार सतराला ही योजना मंजूर करण्यात आली. त्यावेळेस राम नगर परिषद रामटेकला भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार होते. दुसरं, दोन हजार सतरापासनं तर आता दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दुसरेही आमदार आले शिवसेना शिंदे गटाचे जे आज सध्या आहेत, त्यांनीसुद्धा या योजनेकडे संपूर्णपणे दुर्लक्ष केलं. या बाबीवर जर आपण विचार केला तर ही अंडरग्राऊंड केबलिंग आणि ट्रान्सफॉर्मर इन्स्टॉल करणे अत्यंत गरजेचे आहे. हे काम तातडीने व्हायला पाहिजे. इथल्या लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे.